स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हाय. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. हाय संजय दादा, काय म्हणता, झालं का जेवण? लाईक करता नाही काय नाही चालून दादा तुम्ही. त्या दिवशी तुम्हाला बोलते कुठे गेले कुठे गेले, लाईक करा लाईक करा लाईक करा, आणि गेले पण. संजय दादा, संजय दादा निकम. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये, स्वागत आहे. या भाजी तोडू लागा, सकाळी नाश्त्याला भाजी बनवायची आहे, मेथीची भाजी. मेथीची भाजी खूप स्वस्ती झालेली आता.
आणि थंडीमध्ये मेथीची भाजी खायचं पण चांगलं असतं शरीरासाठी. हाडं आपले मजबूत होतात, कॅल्शियम भेटते मेथीने, चांगले असते. साधी आणि सिंपल मेथीची भाजी बनवायला पण चांगली वाटते आणि खायला तर खूपच चविष्ट. थंडीमध्ये एकदम मस्त बिना तेलाच्या चपात्या बनवून लसणची फोडणी देऊन मेथीची भाजी बनवायची, त्याच्यात बोंबील टाकायचे. बोंबील टाकून खूप भारी लागते मेथी. रस्स्याची पण बनवली ना, चणे हे आपले शेंगदाणे लावून, ती पण छान लागते. कोणाकोणाला सुकी भाजी आवडत नाही तर शेंगदाण्याचं हे बनवायचं रस्सा. म्हणजे शेंगदाणे भाजून घ्यायचे, एक दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या भाजताना आणि लसण टाकायचं थोडंसं. जय भीम, जय भीम. दीपक ना दीपक जय भीम. कुठे राहतात तुम्ही? मुंबईमध्ये, ठाणा डिस्ट्रिक्ट, मुंबई. स्वागत आहे लाईव्हवर, स्वागत आहे. मी सुरत. ओके, सुरतमध्ये चांगली गोष्ट आहे. हो, खूप सुरतला आपले लोक पण आहेत. हो हो, छान आहेत तुझे व्हिडिओ, मला खूप आवडले, बघितले मी तुझे व्हिडिओ.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. वॉच टाईम वाढायसाठी आणि सबस्क्राईब वाढण्यासाठी आपला <laughs> thank you. Okay okay. Watch time वाढल्यासाठी वाढण्यासाठी आणि सबस्क्राईब वाढण्यासाठी आपण लाईव्ह घेतो, तर तुम्ही सगळे सपोर्ट करा, लाईक करा सगळेजण. छोटं चॅनल असल्यामुळं सगळ्यांनी मदत केलं पाहिजे. माझं छोटंच चॅनल आहे, नवीन नवीनच आहे, तर म्हणून जास्त सपोर्ट लागतो. सपोर्ट केला तर पटकन वॉच टाईम आणि सबस्क्राईब होतील माझे. मला अजून काही एवढं एडिट वगैरे करायला येत नाही. मी साधं सिंपल आपले व्हिडिओ टाकत असते, काही शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह वगैरे घेते. कामात मला वेळ नसतो ना, त्याच्यामुळं. कस वाट हिंदीमध्ये नाही तर मराठीमध्ये करतो का बेटा मेसेज? थोडं थोडं इंग्लिश येतं मला, एकदम फास्ट येत नाही इंग्लिश. वॉच टाईम ना? हो. आले पाहिजे सगळे लोकांनी मेसेज आणि सपोर्ट केला पाहिजे, तेव्हाच वाढत. कसं आहे, माझं शिक्षण त्यामुळं पण येत नसणार. कसं कमेंट वाचताना किंवा पटापटा उत्तर दिलं कमे वाचून तर तेव्हा लोक जमा होतात <laughs> असं वाटतं मला, काय माहिती मग. म्हणजे मी दुसरे असं झूम करतात आणि वाचून वाचून बोलतात त्यांचे मेसेज. बस त्यांना तर किती हजारोमध्ये लोक जुळलेले असतात आणि पाचशे, सहाशे, सातशे त्यांना लाईक, दीड दीड हजार लाईक असतात. काय माहिती कसं काय ते, मला वाटतं सेटिंगच असेल मोबाईलमध्ये तशी काही. वॉच टाईममध्ये खूप लोक जम जम जमतात ते. मी किती लाईव्ह बघते ना, बारा बारा दोन दोन वाजेपर्यंत, तीन तीन वाजेपर्यंत लाईव्ह असते काही वेळेला तर काही काही बायकांची. तर खूप लोक जुळलेले असतात आणि खूप मेसेज असतात, चांगले वाईट.
काय त्याला तेच आता आपलं कसं आहे, कामाला पण असतो आपण, तर आपल्याला वेळाचं बंधन नसतं. जास्तीत जास्त लास्ट टायमिंग माझा जर आपल्याला लोक जुळलेले असले त्यांना ना आपल्याला ब बोलायचं असलं तर एक वाजेपर्यंत. तुम्ही थोडंसं व्हिडिओ बनवा. अच्छा, शॉर्ट. ओके. हो हो, पण ते एडिट करता येत नाही ना, गाण्यावरच करते मी. हो, शॉर्टच व्हिडिओ बनवते. त्याला पण वेळ नसतो ना बेटा बराबर टायमिंगला. आणि मी कसं दोन चार व्हिडिओ बनवून टायमिंग लावून सोडून देते. तसंच करते, शॉर्टच व्हिडिओ बनवायला बनवते मी आता सध्याला. मोठा व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ तर पहिले बनवू शकत होते, पण ते सेम सेम एकच. मी कामावर असते ना पेशंट केअरच्या, तर मग ते सेम तोच व्हिडिओ रोज कोण बघणार आहे आपला. कुठं बाहेर वगैरे गेलं तर तो मोठा व्हिडिओ बनतो चांगला. सध्या तर शॉर्टच व्हिडिओ बघते, बनवते. बन त्यांच्यावरच खूप व्हिडिओ बनवते मी. जुने गाणे नाही तर बाबासाहेबांचे गाणे, त्याच्यावरच व्हिडिओ बनवते. मध्ये तब्येत खराब झाली होती म्हणून माझा किती हे असं ताप बीप आलेली ना, तर गॅप झाला माझा आठ दहा आठ दिवस डाऊन गेलं माझं. हे पण नाही वाढले, व्ह्यूज पण नाही वाढले. वॉच टाईम तर काय माहिती किती, मला वॉच टाईम बघावा लागेल, कुठ कुठं बघतात वॉच टाईम. मला सेंड करा व्हिडिओ, मी सेंड सेंड करेन सेंड करेन दिसू. ओके, चालेल. मला सेंड करा व्हिडिओ, मी मी एडिट. ओके ओके, चालेल चालेल. मी एडिट करेल असेल तर. ओके, बघते बघते.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. स्वागत आहे सगळ्यांचं. कसे आहेत, बरे आहेत का? जेवण झालं का सगळ्यांचं? अकरा वाजत आले वाटतं. अकरा वाजले. जेवण तर झालेच असतील कधीचे, कोणाकोणाचे जेवण बाकी आहेत. जेवण झालं असं सगळ्यांचं. आज काय बाबा सुट्टी आहे मस्त. आज मी दिवसभर लाईव्ह घेत असते, पण कसं आहे घरी जरा कामं असल्यामुळं कामाहून घरी जाते ना, मग लाईव्ह घेतलंच नाही. नाही तर रविवारी माझा पक्का दोन चार तासाचं लाईव्ह असते. लक्षातच नाही आज रविवार आहे. संध्याकाळी माहीत पडला रविवार आहे म्हणून. दिवसामध्ये दोन वेळेस लाईव्ह घ्यावा तेव्हाच. बायका तर दिवस दिवसभर लाईव्हला असतात. कसा वेळ भेटतो काय माहिती बाबा बायकांना वेळ काढून ते पण.
नेट गेलं वाटतं माझं. काही एक नाही तर एक प्रॉब्लेम असतातच.